आणि आज सायंकाळी निघालो मग मी अरकतोंडीसाठी.
चाबी.
यायला म्हणलो मी डोंगर मेंढ्याला गेलो होतो, तर हे म्हणते चला आता अरकतोंडीला जाऊ. मग काय, तिन्ही गाड्या धरलून आणि सहा माणसं आम्ही निघालो अरकतोंडीसाठी. आणि मग अरकतोंडीजवळ जाऊन पोहोचलो. हा अरकतोंडीचा गेट, देवस्थानाचा गेट.
आणि हा अरकतोंडीचा तलाव आणि मला लागली आहे.
आणि मग कार्यक्रम झाल्यावर मी आलो मंदिराकडं. मंदिराकडं पाण्याची पिण्याची टाकी वगैरे सगळे काही आहे.
हा नितेश भाऊ कलाकार डोंगरे.
आणि हे आपला इथं मूर्त्या मांडल्या आहेत. तिथं मूर्ती महाराजांच्या आहेत. आता महाराजांचा तिथं नाव काही मी वाचलो नाही, पण घंटी वाजवलो आणि चला म्हणलं समोर. आणि इथं दिसले गाडगे महाराज, साईबाबा, गजानन महाराज, तुकाराम महाराज. आणि मग चला म्हणलं समोर. हा काका, तो गुरुभाऊ, नितीन भाऊ, कमलेश भाऊ आणि अनिल भाऊ आणि मी, एवढे लोक आलो होतो.
चला.
आणि मग आलो ना इकडं महादेवाच्या मूर्तीजवळ. माहीत नाही मागलो तर काहीच नाही, पण महादेवाजवळ राहायला एक नवीनच आणि आपल्यातच एक सुकून आहे.
हर हर महादेव.
आणि मग तिथून निघून समोर समोर होती इथं शिवलिंग, त्याच्या पण पाया वगैरे पडलो. आणि इथं आहे मंदिर. इथं श्रीराम आणि महादेवाची मूर्ती आहेत.
ताला मारलाय.
इकडच्या बाजूला डावी बाजूला महादेवाची मूर्ती आहे आणि त्या उजव्या बाजूला श्रीरामाची मूर्ती आहे.
हर हर महादेव. सियावर रामचंद्र की जय.
आणि मग निघालो समोर.
नारळ भेटते ते.
समोर इकडं मग अशा प्रकारे गेट आहे वरता जाण्यासाठी.
हर बोला हर हर महादेव.
आणि तिथं हर हर भोले लिहिलं आहे, बोलो हर हर भोले.
काढ.
आणि नितीन भाऊ म्हणतो फोटो काढतो. मग काय काढा म्हणलं गेट जवळच्या फोटो. आणि मग गेट जवळच्या फोटो काढून तिथंच एक मूर्ती होती लहानची, पाया लागलो तिथं.
हर हर महादेव.
आणि थोडंसं समोर गेल्यावर गणपती बाप्पा दिसल्या. मग काय चला तिथं बरं.
ओम गण गण गणपते नमः. ओम श्री गणेशाय नमः.
गणपती बाप्पा
मोरया, लवकर या बाप्पा.
बाप्पाला लवकर या म्हणलो आणि चला म्हणलो मी पण समोर. मग काय आम्ही निघालो समोर.
जय श्री.
आणि समोर पण मग पायऱ्या मोजत मोजत चढायला लागलो. चढाई तशी उभी आहे त्यामुळे. आणि समोर पण गणपती बाप्पाचा मूर्ती आहे.
ओके,
मग काय काका म्हणते माझी पण फोटो काढ, एक सेल्फी काढ म्हणते, तर मी काढलो व्हिडिओ सहित फोटो पण काढून टाकलो.
येथपर्यंत साठ पायऱ्या झाल्या, साठ पायऱ्या झाल्या इथपर्यंत.
आणि मग मी पण दर्शन घेतलं
गणपती बाप्पा मोरया. हा
आणि चला म्हणलो मग.
साठ,
आणि मग अजून पुन्हा पायऱ्या मोजत मोजतच वर चढण्याचा प्रयत्न करतो ना आम्ही.
एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर,
आणि इकडं पाईपलाईन पूर्ण बिछवली आहे तिकडं वरतं पाणी नेण्यासाठी. आणि त्या सभागृहामध्ये रेती वगैरे आहे वरतं नेण्यासाठी, कामं वगैरे चालूच आहेत. आणि मग समोर चढताना मला दिसली पाण्याची टंकी. मग काय चला म्हणलं चालू आहे का बंद आहे का पाहून पाहूया. पाणी चालूच होता आणि थंडच होता. मग काय आम्ही
तेवीस, एकशे तेवीस खाल्यापासून पूर्ण.
चला म्हणलो ना वरता.
हा
तर हा इथं पण एक मूर्ती होती, थांबले होते म्हणून इथं थांबणं झालं, नाही तर शायद दिसली नसती. मग काय इथं पण दर्शन घेतलं.
हर हर महादेव.
तिथं परसाद वगैरे टाकली होती तर ते माझ्या कपाळाला टेकली परसाद, तरी पण ते परसाद न पुसता मी व्हिडिओ वगैरे पूर्ण बनवलो. आणि चला म्हणलं वरता. आता तुम्ही पाहू शकता किती वरत चढलो ना आम्ही. आणि इथं सामान वगैरे आणून ठेवलं आहे काही
दोनशे झाले आहेत ती दोनशे.
दोघं आहेत.
हो,
आणि मग अशा प्रकारे खालचं वातावरण आहे, पाहू शकता तुम्ही पण ते डोंगर पहाड. आणि इथं होती एक विहीर समोर, पाहू शकता तुम्ही विहीर. या विहिरीमध्ये लग्नाच्या टोप्या दिसल्या आणि कचरा दिसला. मग काय मग आम्ही वळलो समोर. जसजसे वरत जातो तसतसे ते तिकडं डोंगर, त्या झाडी पाहायला मजा येतात.
एकशे चोवीस. आणि हा आता असाच आहे बिना पायऱ्याचा.
आणि इथं वरत चढल्यावर पूर्ण पायऱ्या
हे खतरनाकच बनवले आहेत रे.
आणि वरत पण मस्त बनवले आहेत मंदिर. मंदिर म्हणजे हा मंदिर.
आणि इकडं थकू थकू थकले होते एवढे जण, मस्त आरामदायक थंड हवेशीर बसले होते. आणि हा महादेवाचं गर्भगृह.
येतो ना.
आणि हा माझ्यासोबत आला आहे अनिल भाऊ.
हर हर महादेव.
पूजा वगैरे अनिल भाऊच करणार होता, तर मग कर म्हणलो. आणि मग दर्शन वगैरे घेऊन झाल्यावर चला म्हणलो आता बाहेर, कारण की आता अनिल भाऊ पूजेवर बसला, तर मी म्हणलो आता चला बाहेर. मग काय, मग बाहेर गेल्यावर इकडं बाहेर आपला गुरुभाऊ बसला होता.
किती सुंदर यार हा गुरुभाऊ.
आणि हे इकडं डोंगर वगैरे झाडं मंदिरातूनच पुरा मस्त वाटत होता.
इकडे कुरखेडा
आणि तिकडं कुरखेडा आहे म्हणत, आणि इकडं वसा हा वडसा,
आणि इकडे या डोंगराच्या त्या अंगाच्या बाजूला वडसा. येथून मला डोळ्यानं दिसत आहे पण मोबाईलनं काय दिसत नसेल. आणि का भारी वाटत आहे यार आज जंगल, बाप रे.
आणि असे आपले डोंगर झाड्या. तसा हा पावसाळ्यामध्ये आल्या ना किंवा हिवाळ्यात तुम्हाला पूर्ण हिरवागार दिसाल.
तो आली एंट्री नाही का इथं मस्त जमते.
आणि आता आम्ही सायंकाळी आलो तर आता तपणीच्यानं काही तेवढा स्पष्ट नाही दिसत आहे.
काय हे डोंगर, काय हे झाड, अरे अरे थोड्या वेळ थोड्या वेळ आराम करू द्या, मग पाहू.
आणि मंदिराचे पाहिले नाही का भीमा वगैरे पुरे जबरदस्त.
आमचे गुरुभाऊ, माझ्या स्वयंपाकाची ड्युटी याच्याकडे आहे. या पांढऱ्या टॅपवर टॅप केलास ना तर फोटो निघते पाय.
कसा काढू या काढून
या
पुरा तुझाच तर मोबाईल पुरा जबरदस्त दिसते माझ्या मोबाईलपेक्षा.
असं थोडंसं खालतं की मोबाईल फक्त असं सीधा ठेव.
सूर्याच्या खांद्यावर हात म्हणून राहा लागेल.
आणि मग नितीन भाऊनं मग आमच्या फोटो वगैरे काढला आणि व्हिडिओही चालूच होता. पण आता नितीन भाऊ काय तेवढा फोटोग्राफर नव्हता, तर त्याला सांगा लागला असं कर तसं कर म्हणून, तरी पण काहीच समजला नाही. नाही तर चांगला फोटोग्राफर राहिले असतात तर याच्या फोटो आता पुऱ्या जबरदस्त निघले असते. आणि मग व्हिडिओ झाल्यावर चला म्हणलो आता तुम्हाला दाखवूया पूर्ण इकडच्या दृश्य. आणि इकडे मागं मस्त डोंगर वगैरे आणि इथं त्रिशूल पण आहे, हर हर महादेव. आणि हे आमचे सूर्यदेव तपत आहेत. आणि माझ्याकडे भेटला कमलेश भाऊचा चष्मा, मग काय लावलो आणि चला म्हणलो आता एक चक्कर मारून टाकूया पूर्ण. एक चक्कर मारला तरी ब्रह्मांडची चक्कर मारल्यासारखा होऊन जाईल म्हणलो माझ्या नावानं. आणि चक्कर मारता मारता काय ते दृश्य दिसत होते. हे इकडं मागं मंदिर वगैरे सगळं काही आहे. आपला आराम करण्याला तिथं आहे.
आहे ना त्याकडचा मंदिर.
आणि मग कापूर वगैरे ला पेटवून झाला तर आम्ही गेलो मग कापूर घेण्यासाठी. कापूर वगैरे घेऊन झाल्यावर इथले पण व्हिडिओ बनवलो. आणि एक एक येऊन सगळेजण आशीर्वाद घेतले. आणि मी इकडे व्हिडिओ बनवत आहो.
येती उचलले होते मग का? येती उचलले होते म्हणतो.
मेले त्याचे. हा.
मग काय येती
कुठे पिंडी?
मग काय?
एवढे विद्वान लोक रे बाबा.
कसा वाटला मग तुम्हाला घंटीचा नाद, कमेंट करा. आणि चला म्हणलं मग आता समोर जाऊया. आता समोर काय करूया काय करूया हा विचार चालूच होता. तर कमलेश भाऊ म्हणते त्याच्या गर्भगृहातला वरच्या फोटो काढलास का? मी म्हणलो नाही. आणि मग घेऊन टाकला फोटो बिटो सगळा काही. आणि मग चला म्हणलं बाहेर बाहेर इकडं मूर्ती होती दरवाज्यात, फोटो होती महादेवाची. मग काय एक आणि मग असे तसे व्हिडिओ काढू लागलो आणि मग प्रसादही झाली. तर पहिला नंदीला दिलो मी, तिकडं महादेवाला अनिल भाऊ तर दिलं नसत. मग काय, मग निघलो ना बाहेर.
वरतीत म्हणजे आम्ही ढगभर आहोत तर
बाहेर म्हणत होते कुठंतरी गुफा आहे, पण हे म्हणत नाही जाऊन एवढ्यात आपण याचा पाणी नशे काही नशे, कारण की इकडं वरता पाण्याची सप्लाय नव्हती.
पाणी प्यायलो जात होता.
आणि आम्ही मग आणि जिथं
बाकी पुरा जबरदस्त नजारा आहे यार.
पाणी चालू केलं होतं तिथंच पाणी होतं आणि बाकीचे इकडं नव्हत्या.
एवढाच का आता उन्हाळ्याच्या दिवसा आणि एक सूर्य डोक्यावर असल्यावर काय.
तर चला म्हणलो गुफा नाही तर कमसे कम यस सलापूर जाऊनच पाहूया म्हणलो.
हा इकडं कुठंतरी गुफा आहे म्हणतात, यायला चला म्हणतो ते नाही नाही म्हणतात.
आता
मग का आता चला म्हणलो या चला परत चढून दाखवू तुम्हाला वातावरण. हे सभाव का राह बियाची तर मग काही टेन्शन असायची यार पाणी पावसाची. फक्त ताले मारले आहेत. ह
इथं पण रूम आहे, ते एक खुलीच होती. आणि मग आम्ही चढलो ना वरता, आणि वरता चढल्यावर तर काय तो नजारा, पण सूर्यदेव आज भलतेच तापत होते.
आता कोणाकडे काय सांग बरं, पट्ट पट्ट.
तर कॅमेरा काय आपला तेवढा काही सपोर्ट करत नव्हता, पण डोळ्यानं पाहिलेलं दृश्य
मग
जबरदस्त, सुंदर, अप्रतिम.
गुफा कोठी आहे? हा
इकडे
म्हणजे तू आलास ना अजिबात
आलो पण मी ह्या तिथे किती गेलो त्या
तिकडं?
अंकलेश्वर महाराजाची मूर्ती आहे.
टिकलेश्वर महाराज इथून दिसत आहे नाही. हे असेल पावंडी नाही का
त्याकडं तो मंदिर त्या गोट्यावर
तिकडून, म्हणजे गोट्याच्या ते अंगून.
तो गोट्यावर वरती चढ.
येते एक ते एक सकाळी तरी, नाही तर मग सायंकाळी पुरा खतरनाक व्ह्यू
हम्म. हम्म.
आणि जबरदस्त. कमलेश भाऊ अँड मी.
आणि मग मी म्हणलो कमलेश भाऊला तो व्हिडिओ बनव, मी थोडा इकडं तिकडं असं तसं करतो म्हणलो फोटो घेण्यासाठी. त्या डोंगरात सगळ्यात उंच आणि त्या सलापवर त्या हव्याचा आवाज कसा आहे भारी.
हा, पडते का नाही त्याच्यानं चांगला नाही दिसत. हम्म. हा प्रकाश पडते का नाही त्याच्यामुळे हा तेवढा दिसत नाही चांगला.
आणि वर तर सलापवर चढल्यावर तर बापरे मस्त नजारा.
हम्म. या साईडचा थोडा चांगला दिसते.
कोण्या दिशाला बघा
तुझ्या काढू फोटो.
हम्म.
हो
हा मंदिर.
हा.
येताव येताव.
का मस्त भूक लाग.
आणि मग चला म्हणलो ना आता घराकडं.
जय सियाराम.
आणि तिथं बसलो होते वानर सेना. जय सियाराम.
महादेवाच्या मंदिरावर हनुमान विराजमान. जय सियाराम.
आणि मग आम्ही निघालो घराकडे दर्शन घेतल्या. तर दर्शन घेऊन घराकडे निघलो तर काका मस्त गाणे वगैरे म्हणू लागत चालला होता.
थांबा थांबा, एक फोटो घेऊन थांबा ना. एवढी एवढे जण हत्यार चल तो गुरुभाऊ परतास परते.
यायला म्हणलो एक फोटो घेऊन सेल्फी, एवढीही एवढे जण मिळून तर हे काही थांबतच नव्हते. आणि खालतं उतरताना आता तुम्हाला तर माहीतच आहे, काही अडचण नाही. परंतु सूर्यदेवामुळे फोटो काही चांगले निघत नव्हते. मग तरी पण एक दोन ट्राय केला पण काहीच जमल्या नाही. आणि मग चला म्हणलो खाल्लं आणि येऊन पोहोचलो पाण्याच्या टाकीजवळ. काही जण इथलं पाणी वगैरे पेले आणि मग समोर निघालो. आणि समोर तुम्हाला आता हे माहितीच आहे, पाईपलाईन बिछवली आहे, हा इथपर्यंतच पाणी चालू आहे. आणि मग हे आपले गणपती बाप्पा. मग आणि जे व्हिडिओ बनवलो नव्हतो ते आत्ता बनवला आत्ताच्या मूर्तीमध्ये. आणि हे आमचे सदस्यगण मंडळाचे.
आणि जसं खालता आला तसंच आहे अजून एक दुसरी एक मूर्ती. आणि मग काय शेवटच्या पायरीवर दर्शन घेतलं. काका मस्त घंटी वाजवत होता.
दे.
दर्शन घेतलं आणि चला म्हणलं आता.
हा.
वांटू शिवाय का म्हणून लवला.
हर बोला हर हर महादेव.
आणि हा गेट आणि हे मंदिर तर आता तुम्हाला माहितीच आहे, सांगायची काही गरज पडणार नाही. आणि आखरी चला म्हणलो आपण आता महादेवाच्या मूर्तीजवळ शेवटचे फोटो आणि व्हिडिओ बनवून टाकू म्हणलो. आता माहीत नाही कधी येणार होते कधी नाही. आणि मग चला म्हणलो. आणि हा पूर्ण इथं बाहेर आल्यावरचं दृश्य, तिकडे सभागृह वगैरे आहे. इथं बोट वगैरे राहते म्हणतात, पण ते बोट कधी पावसाळ्यात राहते वाटते फिरवण्यासाठी. आणि मग आम्ही आलो पार्क जवळ. इथं पार्क पण आहे, पण पार्कला ताला लावला होता. मग काय बाहेरूनच थोडे थोडे व्हिडिओ बनवलो
हे पार्क मधली थोडी फोटो गज्जे मिळते.
आणि चला मला त्याच्या तिकडं चर्चा चालूच होती. आणि मग इकडं पूर्ण बाहेरचा महादेव मंदिर तेवढ्या टेकडीवर आहे. बघा माझ्या मोबाईलचा कॅमेरा स्पष्ट दिसत आहे थोडा बहुत. आणि इथून बघा किती दूर आहो आम्ही.
हो का?
आणि मग आम्ही आलो गेट जवळ फोटो काढण्यासाठी थांबलो गेट सोबत,
पाहत राहा फक्त. तो मग काढतो हाला डुला नको एक वेळा.
पण काही समजतच नाही आता मला फोटो कशा घेऊ म्हणून, कारण की गेटाच्या तर नावाच्या तर फोटो आल्याच नाही.